आय, आज रक्षाबंधन आहे, संगीला काय देऊ ग?
बघू, आज सांच्याला जाऊन एखादा फरक घेऊन येऊ.
आय, तुझ्या बी साड्या पाक फाटल्या, आलटून पालटून त्याच घालतेस. तुला एक साडी घेऊया की.
नाही नको, तेवढं पैसे नाही ते आपल्याकडे. आणि मी कुठं काय बाहेर जाते हवी आहे ते की.
आज एवढं समजा जेवण का बनवल्यास?
अरे मामा आला तर येईल, काय येतोय की नाही माहीत नाही. त्याच्या बायकोनं पाठवलं तर येईल, आला तर मग जेवण नको होय.
होय ग, मी काय म्हणतोय?
काय?
अक्काकडे जाऊन येतो.
आज रक्षाबंधन आहे, तुम्ही जायचं थांबताय होय?
तुला पण नेली असती ग, पर तुझा भाऊ येणार आहे ना व. बरं, तिला काय देऊ?
आले थांबा, नाहीतर उधळाल सगळं तिकडच. द्या तुमच्या बहिणीला नेऊन.
अगं असली साडी?
काय असली, तेवढी बी मिळत नाही त्यासनी. द्या जावा. जाऊ दे बाई, बाई माझा भाऊ येणार आहे, मला आवरायला पाहिजे पटापटा.
इजा, ए इजा.
अगं आय, मामा आलाय.
धर.
अगं बाई, आलास वे?
आय, मामा तुला काय आणलं नाही वाटतं.
असू दे, तू आलाय का नाही हेच माझं नशीब आहे. बरं झालं आलास, गरम गरम स्वयंपाक झालाय, जेवूनच घे आता.
जेवायचं राहू दे, तू चल आधी.
कुठं?
तू चल ग.
आता? अरे इलास, एवढ्या मोठ्या दुकानात कशाला आणलायस?
रवींद्र वस्त्र निकेतन.
अगं अक्का, लहानपणी आप्पा संग आपण ह्या दुकानात येत नव्हतो का?
नमस्कार दादा, बोला काय दाखवू?
माझ्या बहिणीला एक चांगली साडी दाखवा.
चला ताई, तुम्हाला दाखवतो.
पोरांची कपडे आहेत का तुमच्याकडे?
हो, आहे ते की दादा.
अहो नको मामा, हाय ते माझ्याकडे.
अरे असू दे, दाखवा हो तुम्ही. संगीच्या मापचा बी एक फराक घेऊन टाक.
दादा या हा परत.
ही पिशवी.
खास रक्षाबंधनानिमित्त रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे येथे सेल सुरू आहे, तर प्रत्येक भावाने आपल्या बहिणीसोबत खरेदी करण्यासाठी अवश्य भेट द्या.